Welcome Deepali ma'am. Online मोडमध्ये आपण निसर्गोपचार साहाय्याने शरीर शुद्धी हा प्रोग्राम कंडक्ट केला होता. ह्या प्रोग्राममध्ये तुम्हाला काय अनुभव आलेत ते सांगा थोडेसे.
नमस्कार, मी डॉक्टर दीपाली रामढवे. माझं वय चाळीस आहे आणि हा जो सात दिवसांचा ऑनलाईन शरीर शुद्धी प्रोग्राम केला, त्यामुळे मला दोन एक दीड ते दोन किलो वजन पण कमी झालंय आणि पोटाचा घेर पण कमी झालाय आणि थोडा ब्लोटिंग आणि कॉन्स्टिपेशनचा पण त्रास होता, तो पण कमी झालाय. म्हणजे पोट पूर्ण साफ होत आहे आता. आणि शरीर शुद्धी केल्यामुळे दिवसभर एनर्जी टिकून राहते आणि कामाचा उत्साह वाढलेला आहे. खूप छान वाटतंय. धन्यवाद सर.
Very good. आणि स्किनवर त्याचा काही परिणाम जाणवतो का शरीर शुद्धीचा?
हा, हो सर, स्किनवर आणि केसांवर पण. स्किनवर पण ग्लो आलेला आहे आणि केसांचं टेक्स्चर पण सुधारलेलं आहे आधीपेक्षा.
Very good.
छान वाटतंय एकदम.
छान, thank you.
धन्यवाद सर.